एकलहरे येथील औष्णिक केंद्रातील ट्रान्सफॉर्मर जळाल्याने nashik शहर व ग्रामीण भागातील वीज पुरवठा खंडित होत आहे. त्यामुळे nashik road, jail road, Samangaon, Shinde, Jakhori अशा गावांमध्ये नागरिकांचे दैनंदिन जीवन विस्कळीत झाले आहे. दिनांक तेरा रोजी साडेबारा वाजता विद्युत महावितरण कार्यकारी अभियंता डोंगरे यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून निवेदन देण्यात आले. या निवेदनात म्हटले आहे, nashik शहर व ग्रामीण भागात मागील पाच ते सहा दिवसांपासून सतत वीज पुरवठा खंडित होत आहे. त्यामुळे घरगुती व वाणिज्य विभागातील नागरिकांचे अतोनात हाल होत आहे. तसेच शेतकऱ्यांना शेतीमालाला व जनावरांना पाणी पुरवठा येत नसल्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. तसेच वीज पुरवठा दोन तास पुरवठा देणार होते, त्याचे नियोजनही झाले नाही. त्यामुळे नागरिकांमध्ये मोठे हाल होत आहे. लवकरात लवकर वीज पुरवठा सुरळीत करण्यात यावे. वीज पुरवठा खंडित झालेल्या ठिकाणी काम संथगतीने चालू आहे, ते युद्ध पातळीवर करावे. तसेच ट्रान्सफॉर्मर नेमके कोणत्या कारणामुळे जळाले याची चौकशी करून संबंधित दोषी कामगार व अधिकाऱ्यांवर कारवाई करावी. नागरिकांची दुरवस्था दूर करून नागरिकांना, व्यावसायिकांना न्याय द्यावा. अन्यथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने तीव्र स्वरूपाचे जनआंदोलन छेडले जाईल व त्यापासून होणाऱ्या सर्व परिणामास प्रशासन जबाबदार राहील, असा इशारा यावेळी देण्यात आला. दरम्यान या प्रसंगी शिवसेनेचे माजी आमदार योगेश घोलप, माजी नगरसेवक केशव पोरजे, भारती ताजनपुरे, प्रशांत दिवे, सागर भोजने, शॉटी भालेराव, उत्तम कोठुळे, योगेश भोर, योगेश गाडेकर, योगेश देशमुख, कुलदीप आढाव, रोशन आढाव, अनिल गायके, सागर निकाळे, शिवा गाडे, संजय गायकवाड आदी निवेदन देते प्रसंगी उपस्थित होते.
दिवसापासून एम एस ई बीने एक जनतेला, आमच्या nashik रोडकरांना आवाहन केलं होतं की अ, त्यांचा ट्रान्सफॉर्मर जळा किंवा दु- ना दु- दुरुस्त झाल्यामुळे एक चार दिवस लोड शेडिंगची जी समस्या असेल आणि अ, चार पाच दिवसापासून nashik रोडकर हे सहन करतोय आणि कधी लाईट येणार, कुठपर्यंत काम आलंय याची कुठलीही कल्पना अ, जनतेला नाही. त्या अनुषंगाने आज अ, आमची अ, लाईट सुरळीत व्हावी यासाठी आम्ही एम एस ई बीला या ठिकाणी शांततेत निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. आणि अजून तीन चार दिवस त्यांनी सांगितलं की अजून दोन दिवस त्या ट्रान्सफॉर्मरला रिपेअर दुरुस्त होण्यासाठी लागणार आहे आणि त्याच्यापेक्षा जर जास्त दिवस लागले तर आम्ही अ, nashik रोडकर हे सहन करणार नाही. मग आम्ही शिवसेना पक्षाच्या वतीने आज निवेदन दिले आणि दोन दिवसात जर याला मार्ग निघाला नाही तर नक्कीच शिवसेना स्टाईल आंदोलन करण्यात येईल. आज माझ्यासोबत सर्व nashik रोडचे लोकप्रतिनिधी, अ, सर्व अ, सन्माननीय नगरसेवक या ठिकाणी आम्ही निवेदन द्यायला आलेलो आहोत. आज.
साहेबांशी अ, शांततेत या ठिकाणी चर्चा झालेली आणि त्यांनी दोन दिवसाचा आम्हाला शब्द दिलाय. पण आज इतके हाल आमच्या nashik रोडकरांचे होत आहे की रात्री अ, जेवणाच्या वेळेस अ, मोबाईलची लाईट लावून अ, nashik रोडकर आज जेवण करतोय आणि क- कुठल्याही अ, टायमाचा किंवा किती वाजता येईल, किती किती वाजता जाणार आहे आणि किती किती तासाचं कधी मनात येईल त्या भागात अ, त्या ठिकाणी लोड शेडिंग सुरू होत आहे. आणि असं न करता एकदम अ, दोन दिवसाच्या आत ही लाईट अ, आम्हाला सुरळीत झाली पाहिजे. ग्रामीण भाग देखील nashik रोडच्या आजूबाजूचा जो असेल त्यांना देखील इतका त्रास त्या ठिकाणी रात्रीच्या लाईट जातात आणि ज्यावेळेस सुरळीत लाईट होती त्यावेळेस देखील अ, झाड कटिंग असेल किंवा अ, पावसाळ्याच्या पूर्व क- तयारीसाठी अनेक वेळा लाईट घालवण्यात येते. आणि nashikमध्ये त्या दिवशी पहिल्या दिवशी पहिला पाऊस झाला, लगेच अ, अ, तेव्हापासून लाईट अ, हे केली. मग तुम्ही पूर्व अ, ज्या अ, सर्व य- यंत्रणा वापरता त्या अ, कशासाठी वापरता? म्हणजे अ, जी आपण पूर्व अ, हे करतो, तयारी करतो, कुठलंही नियोजन नाही आहे. सगळे एम एस सी बीचे अधिकारी यांनी त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे जो अ, व्यवस्थित काम करत नाही. एम एस सी बीचे अधिकारी आमचे फोन उचलत नाही. आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून लोकांना काय उत्तर द्यायचं? त्या अनुषंगाने आज हे निवेदन दिलंय. दोन दिवसात जर यात तोडगा जर निघाला नाही तर या ठिकाणी शिवसेना स्टाईल तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा मी आपल्या माध्यमातून एम एस सी बीला देतो.
Lokshastra Newsसाठी दिशा कडनर, nashik रोड.